नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज पहा आपण जिल्हा परिषद भरतीमध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के, arogya sevak पन्नास टक्के आणि त्यासोबतच gramsevak ज्या ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्यांच्या निकालासंदर्भात चर्चा करणार आहोत. तर पहा, निकाल कधीपर्यंत लागणार आहे, कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे, रिझल्ट कधी लागेल या संदर्भात पूर्ण आपण चर्चा करणार आहोत. या अगोदरच व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदरच तुम्हाला मी क्लिअर करू इच्छितो की एक्झॅक्ट कट ऑफ जो आहे तो आपण या ठिकाणी सांगणार नाही आहोत, कारण की ॲक्च्युअल कट ऑफ कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. जर पूर्ण महाराष्ट्र लेवलवर एक कट ऑफ लागत असता तर आपण प्रेडिक्ट केलेला असता अंदाज, रिस्पॉन्स शीट जर बाहेर आलेली असती तरी सुद्धा आपण प्रेडिक्ट करू शकलो असतो काही प्रमाणात. पण पहा मित्रांनो, I B P एसने परीक्षा घेतलेली आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत, वेगवेगळ्या शिफ्टची काठिण्य पातळी ही वेगवेगळ्या स्वरूपाची होती. त्यासोबतच जिल्ह्यानुसार तुमच्या जागा वेगवेगळ्या आहेत, कॅटेगरीनुसार जागा वेगवेगळ्या आहेत आणि एवढी विविधता असताना एका कॅटेगरीचा स्पेशल कट ऑफ सांगणे शक्य नाही, कारण की आरक्षण आहे, त्यामध्ये समांतर आरक्षण आहे, त्यामध्ये जिल्ह्यानुसार जागा वेगवेगळ्या आहेत, म्हणून ॲक्च्युअल कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही. आणि जर कोणी तुम्हाला सांगत असेल तर तो तुमचा प्रश्न आहे की त्याच्यावर विश्वास ठेवायचा किंवा नाही. रिझल्ट जो आहे फायनल तो तुमच्या यादीत म्हणजे मेरिट लिस्टमध्ये जोपर्यंत नाव येत नाही तोपर्यंत कन्फर्म कोणीही सांगू शकत नाही, कारण की एखाद्या जिल्ह्याचा कट ऑफ हा कमीही जाऊ शकतो आणि एखाद्या जिल्ह्याचा कट ऑफ हा जास्तही जाऊ शकतो. तर पहा, आपण कशाबाबत चर्चा करणार आहोत की तुमचा निकाल हा कधीपर्यंत लागू शकतो. तर पहा मित्रांनो, निकाल जो आहे त्यासाठी महत्त्वाच्या काही बाबी आहेत. काही जण म्हणतात की उत्तर तालिका कधी लागणार आहे, तर तुमची परीक्षा घेतलेली आहे I B P एसने. I B P एसने तुम्हाला पाच ऑप्शन दिलेले होते. त्यासोबतच क्लिक जे करत असतो आपण, अँसर जे करत असतो, अँसरसाठी सुद्धा पाच ऑप्शन होते. रेड कलरचं, व्हाईट कलरचं, त्यानंतर ग्रीन कलरचं, म्हणजे तुम्ही उत्तर जर दिलेलं असेल तर त्या ठिकाणी पर्याय जो आहे तो ग्रीन होऊन जातो. तुम्ही जर उत्तर दिलेलं नसेल म्हणजे अटेम्प्ट जर क्वेश्चन केलेला असेल तर रेड होतो, अटेम्प्ट केलेला नसेल तर व्हाईट कलरचा त्या ठिकाणी सिम्बॉल येतो. आणि तुम्ही जर रिव्ह्यूसाठी सोडलेला असेल त्या ठिकाणी फक्त रिव्ह्यूचं ऑप्शन आहे. पहिली गोष्ट तर उत्तर तालिका तुम्हाला मिळत नाही. जशी टी सी एसने वनरक्षक भरती, आरोग्य भरती, तलाठी भरतीमध्ये रिस्पॉन्स शीट दिली होती त्या पद्धतीची response sheet I B P S company देत नाही. दुसरं महत्त्वाचं असं की आक्षेप घेण्यासाठी पर्याय उपलब्ध नाही, की मागील निकाल पाहता तीन ते चार महिने तुमच्या निकालाला लागू शकतात. काही काही पोस्ट अशा होत्या की ज्याची एक्झाम ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये झाली होती आणि त्यांचे रिझल्ट जे आहेत मार्च, एप्रिल आणि मे या महिन्याच्या म्हणजे या कालावधीमध्ये त्यांचे निकाल लागलेले आहेत. सरासरी जर आपण वेळ पाहिला तर तीन ते चार महिने निकालाला अगोदर लागलेले आहे. म्हणून सध्याही एक आपण अंदाज पकडून जर चाललो तर याही निकालाला तीन ते चार महिने लागू शकतात. मे बी आपण पॉसिबिलिटी आहे या ठिकाणी मोहीम राबवू शकतो. तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी गेल्यानंतर म्हणजे हा जुलै संपल्यानंतर जुलैपर्यंत आपण वाट पाहूया. जुलैच्या नंतर आपल्याला मोहीम राबवावी लागेल, कारण की निकाल लावण्यात कुठेही आचारसंहितेमध्ये अडथळा येत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की आचारसंहिता घोषित होणार आहे तर आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही, पण निकाल हे लावता येतात. आचारसंहिता जरी पुढच्या काळात घोषित झाली तरी देखील तुमचे निकाल लागणार आहे. जिल्ह्यानुसार निकाल हे वेगवेगळे लागतील, त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदेला या ठिकाणी मेल मोहीम आपण राबवू, पण कधी हा महिना संपल्याच्या नंतर. पण त्यासाठी तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे, कारण की मी एकट्याने व्हिजिट करून किंवा मेल करून काही त्या ठिकाणी होणार नाही. ज्यावेळेस जास्त प्रमाणात किंवा जास्त मुले सपोर्ट करतील तरच आपण त्यासाठी मोहीम ही राबवणार आहोत. नंतर पहा मित्रांनो, कट ऑफच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आरोग्यसेवक चाळीस टक्के व आरोग्यसेवक पन्नास टक्के या दोन्हीचा कट ऑफ वेगवेगळा लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं असं की जिल्ह्यानुसार जो आहे तो कट ऑफ वेगळा लागेल. तिसरं महत्त्वाचं असं की एखाद्या जिल्ह्याचा एका पोस्टचा कट ऑफ हा कमी असू शकतो आणि त्याच पोस्टचा दुसऱ्या जिल्ह्यातील कट ऑफ जो आहे तो जास्तही असू शकतो. एखाद्या ठिकाणी आरोग्यसेवक चाळीस टक्केचा कट ऑफ हा कमी जाईल, एखाद्या जिल्ह्यात कट ऑफ हा जास्त जाईल. म्हणून आता तुम्ही कोणताही अंदाज बांधणं शक्य नाही आहे जोपर्यंत ॲक्च्युअल रिझल्ट लागत नाही तोपर्यंत, कारण की त्या ठिकाणी आलेले अर्ज, त्या ठिकाणी असलेल्या जागा, कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, समांतर आरक्षणानुसार जागा किती आहेत आणि अर्ज आलेल्या उमेदवारांनी मार्क किती घेतलेले आहेत आणि परीक्षेसाठी प्रेझेंटी किती आहे, कारण की बरेच उमेदवार या ठिकाणी अबसेंटसुद्धा होते. म्हणून दिलेल्या उमेदवारांनी कशा पद्धतीने पेपर सोडवलेले आहेत, त्यांची शिफ्ट कशी होती, त्या ठिकाणी जागा किती आहेत, कॅटेगरी किती आहेत, हे संपूर्ण कॅल्क्युलेशन केल्यानंतरच तुमचा कट ऑफ जो आहे तो येऊ शकतो. म्हणून त्यामध्ये डोकं लावण्यात काही अर्थ नाही. सरळ तुम्ही रिझल्टची वाट पाहावी. त्या ठिकाणी मेरिट लिस्ट येणार आहे. मेरिट लिस्टमध्ये जागा किती आहेत तुम्ही ते पाहू शकता. कॅटेगरी वाईज कोणता कॅन्डिडेट वरती आहे किंवा कोणता कॅन्डिडेट खाली आहे तेही तुम्हाला समजून जाईल. ते मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही. नंतर पहा मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे जर आपण पाहिले तर रिक्त जागा किती आहेत, जागांमध्ये आरक्षणाची विभागणी कशी आहे, caste wise S C S T O B C open E W S S B C ह्या सर्व जागा, त्यानंतर एक्स आर्मी, आपण जे समांतर आरक्षण म्हणतो, स्पोर्ट पर्सन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे जे आहे त्यांच्याही जागांची विभागणी कशा पद्धतीने झालेली आहे. दुसरं, प्राप्त झालेले अर्ज किती आहेत त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये त्या पदासाठी आलेले अर्ज हे सुद्धा कट ऑफवर परिणाम करतात. तिसरं महत्त्वाचं असं की परीक्षेची काठिण्य पातळी कशी आहे, परीक्षेची काठिण्य पातळी किती आहे, किती उमेदवार परीक्षेला बसले, प्राप्त झालेले अर्ज किती आहे, जागांमध्ये आरक्षणाची विभागणी कशी आहे आणि रिक्त जागा किती आहेत, तर हे सर्व या ठिकाणी कट ऑफसाठी कारणीभूत ठरणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, हे आहे या ठिकाणी काय, हे फक्त मी तुम्हाला टप्पे सांगितलेले आहे किंवा मुद्दे सांगितलेले आहे. महत्त्वाचं यामध्ये असं की तुमचा निकाल जो आहे तो लेट होऊ शकतो. निकालाचे बरेच मेसेज मला येत आहेत. टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन झालेले असाल, त्यावर छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट येतात ते आपण देतोच. काही दिवसांपूर्वी काही पदांचे निकाल जाहीर झाले, पण पहा मित्रांनो, त्या पदांची परीक्षा जी आहे ती डिसेंबर ते जानेवारी महिन्यात झाली होती, म्हणून त्याचे निकाल आता येत आहे. निकाल जर जाहीर करायचा असला I B P एसला तर त्या निकालामध्ये संपूर्ण तुमची माहिती असते, नाव, रोल नंबर, तुमची कास्ट, कॅटेगरी वाईज मार्क, तुमचे सब्जेक्टनुसार मार्क, म्हणजे पेपरमध्ये जे सब्जेक्ट होते मग टेक्निकल असो किंवा जनरल सब्जेक्ट असो आपले, तर त्या संपूर्ण प्रत्येक विषयानुसार तुम्हाला मिळालेले मार्क्स किती आहेत आणि तुमचा रँक किती आहे हे सर्व एकदाच I B P S जाहीर करते. त्यावर आक्षेप घेण्यासाठी आपल्याला कुठलाही कालावधी दिला जात नाही. म्हणून जर आता तुम्ही मेसेज वगैरे करत असाल तर त्याबाबत निकाल कधी लागणार आहे हे मी काय हे तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही, ते डिपेंड आहे जिल्हा परिषदेवर आणि तसेच I B P S कंपनीवर. आता महत्त्वाचं असं की पेसामधील ज्या जिल्हा परिषदेच्या परीक्षा बाकी आहेत त्यांच्या परीक्षा झाल्यानंतर निकाल जाहीर होईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की मागील जर आपण काही पोस्टचे निकाल पाहिले तर कनिष्ठ सहाय्यकचा पुणे पालघरचा निकाल पेंडिंग होता, पण बाकी जिल्हा परिषदेने लावला. म्हणूनच ज्या जिल्हा परिषदेची परीक्षा पार पडलेली आहे त्या जिल्हा परिषदेला आपण मेल मोहीम जी आहे ती राबवू शकतो की तुम्ही निकाल लावा, किंवा जिल्हा परिषदेचे जे मुख्याधिकारी असतील त्या ठिकाणी सी ओ असतील ते जे आहेत ते विनंती करू शकतात I B P एसला किंवा लेटर वगैरे पाठवू शकतात की आमचा निकाल जे आहे करा. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषदेनुसार निकाल हा वेगवेगळा लागणार आहे, म्हणूनच आपण काही दिवस जाऊ देऊया आणि त्यानंतर निकाल जो आहे तो निकालासाठी आपले प्रयत्न सुरू राहतील आणि लवकरच तुम्हाला चाळीस टक्के असो, पन्नास टक्के असो आरोग्यसेवक, त्यानंतर आरोग्य सेविका असो किंवा gramsevak असो, या पदांची जी जी परीक्षा झालेली आहे त्यांच्या निकालासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि ते निकाल तुम्हाला दिसतीलच, पण साधारणतः एक महिन्याचा कालावधी आपल्याला जाऊ द्यावा लागेल. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. कट ऑफ या ठिकाणी मी सांगू नाही इच्छित, कारण की प्रेडिक्टच कोणी करू शकत नाही काय कट ऑफ लागणार आहे. एखाद्या जिल्ह्याचा कट ऑफ हा कमी लागू शकतो. गट ड मध्ये आरोग्य विभागामध्ये आपण पाहिलेलं आहे की काही जिल्ह्यांचा कट ऑफ हा खूप कमी गेलेला आहे आणि काही जिल्ह्यांचा कट ऑफ त्या ठिकाणी जास्त अर्ज आलेले आहेत किंवा त्या जिल्ह्याची शिफ्ट वगैरे सोपी अशी आपण म्हणू शकतो, तर त्यांचा कट ऑफ जो आहे तो जास्त गेलेला दिसतो. तर पहा, ही होती महत्त्वाची. आणखी जर या संदर्भात काही अपडेट आली तर टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन जा, त्या ठिकाणी छोटे मोठे मेसेज आपण टाकत असतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.